नमस्कार नगरकर, तुम्ही ऐकत आहात Radio Nagar 90.4 FM, आवाज तुमचा. आपला नगर डायरी हा शो सुरू आहे आणि मी RJ कोमल आहे तुमच्यासोबत. मंडळी, नगर डायरी या शोमध्ये आपण नेहमी वेगवेगळ्या पाहुण्यांशी गप्पा मारत असतो, त्यांचा प्रवास जाणून घेत असतो, त्यांना मिळालेलं यश, ते यश प्राप्त होण्याआधी आलेल्या अडचणी आणि त्यातून त्यांनी कसे मार्ग काढले हे सगळं जाणून घेत असतो. आणि खरं म्हणजे मंडळी, MPSC परीक्षा देणं हे खूप कठीण आहे. MPSC परीक्षा द्यायची असेल तर आपल्याला एकाग्र राहणं आणि सतत अभ्यास करणं, सतत लक्ष देणं, वाचन करणं खूप महत्त्वाचं आहे. तेव्हा कुठे जाऊन आपण MPSC जी परीक्षा आहे ती उत्तीर्ण होतो. तर आज आपण अशाच एका व्यक्तिमत्वाशी गप्पा मारणार आहोत. आपल्याच अहिल्यानगर जिल्ह्यातील नगर तालुक्यातील खडकी येथील रहिवासी असलेले, MPSC मधून निवड झालेले आणि शिक्षण क्षेत्रात सहाय्यक प्रकल्प अधिकारी या पदावर निवड झालेले Pratik Goraksh Nikam यांच्याशी आपण गप्पा मारणार आहोत.
नमस्कार सर.
नमस्कार मॅडम.
सर, सगळ्यात आधी जर तुमचं खूप खूप अभिनंदन.
Thank you, thank you so much madam.
Sir, खरं म्हणजे तुम्ही अतिशय छोट्याशा गावातून या पदावर पोहोचला आहात, तर कसा होता हा सगळा प्रवास?
मॅडम, सर्वप्रथम मी आपले आणि स्नेहालय परिवाराचे आभार मानतो. त्यांनी मला इथे बोलण्याची संधी दिल्याबद्दल. मॅडम, प्रवासाबद्दल सांगायचं झालं तर नक्कीच हा रिझल्ट हा सुखद होता, परंतु प्रवास हा नक्कीच संघर्षाचा होता. कारण की खूपच हलाखीच्या परिस्थितीतून इथपर्यंत आलेलो होतो. त्याच्यामुळे नक्कीच संघर्षाचा काळ होता हा.
आणि ज्यावेळी कळालं की तुमचं MPSC मध्ये तुम्ही पास झालात, त्यावेळी तुम्हाला आणि तुमच्या घरच्यांना काय वाटलं? कसा होता तो क्षण?
मॅडम, ॲक्चुअली MPSCचा रिझल्ट 5 तारखेला संध्याकाळी 6:30-7च्या आसपास लागला आणि त्यावेळेस इलेक्शनची ट्रेनिंग होती. त्याच्यानंतर आम्ही इकडं रूमकडे येत होतो. त्यावेळेस PDF आली आणि मी आधी नाव सर्च केलं आणि सुरुवातीला स्पेलिंग, कारण की भीती वाटत होती, हात थरथर कापत होते ॲक्चुअली त्यावेळेस.
हं.
मग मी नाव सर्च केलं पहिल्यांदा चुकलं आणि नंतर मग मला वाटलं की नाही झालं. नंतर परत एकदा सर्च केलं, परत मग भेटलं मला नाव. मग मी सुरुवातीला घरी आई-वडिलांना फोन केला.
हां, हां.
मग त्यांना सांगितलं, म्हणलं झालं, अधिकारी झालो, तुमचं स्वप्न पूर्ण झालं. त्याच्यामुळे तो क्षण जो होता तो खूपच म्हणजे रोमांचक आणि अंगावर काटे आणणारा क्षण होता.
हं, हं.
वडिलांना तर खूपच जास्त आनंद झाला होता आणि आई रडायला लागली होती कॉलवरतीच आणि म्हणजे नंतर भावाला पण फोन केला होता, छोट्या भावाला.
हं. हं, हं.
मग तो पण एकदम खुश झाला होता आणि मग ते सगळीच अभिनंदनाचे कॉल वगैरे मग त्याच्यानंतर सुरू झाले. परंतु हा खूपच म्हणजे इमोशनल क्षण होता. आम्ही जवळपास सर्वजण रडलो होतो ॲक्चुअली त्या दिवशी.
हं, हं, हं. खरं म्हणजे सर, तुमचा हा प्रवास खरं तर खूप खडतर होता. तर बालपण कसं होतं?
मॅडम, शैक्षणिक पार्श्वभूमी सांगायचं झालं तर मी झेडपीच्या शाळेमध्ये, म्हणजे माझं खडकी गाव आहे नगर तालुक्यामध्येच.
हो.
तर झेडपी शाळेमध्ये चौथीपर्यंत शिक्षण झालं होतं.
त्याच्यानंतर श्री तुळजाभवानी विद्यालयामध्ये 10वीपर्यंत शिक्षण झालं होतं आणि आम्हाला 8वीपासून सेमी इंग्लिश होती.
हं.
आणि अकॅडमिक्स माझं चांगलं होतं. 10वीला मला 94.60% होते.
हं, हं.
त्याच्यानंतर 11वी 12वीसाठी मी सायन्सला ॲडमिशन घेतलं होतं रेसिडेन्शियल ज्युनियर कॉलेजला आणि तिथे पण CETला चांगला स्कोअर होता, 98.50% तिथे पण होते.
हां.
पण त्याच्यानंतर मला म्हणजे MPSCच करायचं होतं. त्याच्यामुळे मग मी आर्ट्सचा ॲडमिशन घेतलं होतं न्यू आर्ट्स कॉलेजला. मग BAला इकॉनॉमिक्स हा माझा स्पेशल सब्जेक्ट राहिला होता.
हं, हं.
अकॅडमिक्स चांगलं होतं आणि त्याच्यामुळे मला याचा MPSC प्रवासामध्ये सुद्धा फायदा झाला.
हं.
आणि कौटुंबिक सांगायचं म्हटलं तर आमच्या घरी मी, आई-वडील आणि एक लहान भाऊ असं आम्ही चौघा जणांचं कुटुंब आहे. आणि आईने शिलाई काम करून आम्हाला शिकवलं आहे.
हं.
आणि तिचं म्हणजे ॲक्च्युली हृदयाचं ऑपरेशन झालं होतं. त्याच्यानंतर सुद्धा तिने 12-13 वर्ष मशीन काम केलं. आणि वडिलांचं सुद्धा उच्च शिक्षण झालेलं आहे, पण त्यांना परमनंट जॉब नव्हता.
हं.
त्याच्यामुळं मग त्यांनी मिळेल ते काम करून आणि मग असं दोघांच्या खर्चाने आमचं घर एकंदरीत म्हणजे चालायचं आणि बाकीचं कर्ज वगैरे असं थोडंफार होतं.
हं, हं, हं. आणि तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी केव्हापासून करायला सुरुवात केलीत?
मॅडम, मी सेकंड इयरला असताना म्हणजे सर्वसाधारण 21-22ला 2021-22ला कोविडच्या कालखंडामध्ये सुरुवात झाली होती.
हं.
आणि त्यावेळेस ऑनलाईनचा ट्रेंड होता, त्याच्यामुळे ऑनलाईन एज्युकेशनपासून सुरुवात झाली होती माझी. आणि मी 23-22ला ज्यावेळेस ग्रॅज्युएशन पासआउट झालो तेव्हापासूनच मी प्रिलिम्सला होतो आणि हा माझा पहिलाच इंटरव्ह्यू होता ह्यावेळेसचा.
हं, हं, हं. म्हणजे पहिल्याच इंटरव्ह्यूमध्ये तुम्ही पास झालात, म्हणजे खरंच हा क्षण खूप आनंदाचा असेल. पण हा आनंद मिळण्याआधी खूप कष्ट करावे लागतात, खूप प्रयत्न करावे लागतात, अनेक वर्ष घालवावी लागतात.
हो.
तर तुम्ही कसा अभ्यास केला, कशा प्रकारे तुमचे प्रयत्न चालू ठेवले?
मॅडम, मी ग्रॅज्युएशन म्हणजे माझं 6वी 7वी म्हणजे 7वीला ॲक्च्युअली काय झालेलं की एक माझ्या वडिलांचेच एक मित्र शिक्षणाधिकारी झाले होते.
हं.
त्यांच्या सत्काराच्या कार्यक्रमाला त्यांनी मला नेलं होतं. मग तिथपासून मला एक प्रेरणा मिळाली की अधिकारी कसं होता येतं आणि परीक्षा कोणत्या असतात आणि न्यूजपेपर रीडिंगची मला आवड होती. त्याच्यामुळे ह्या क्षेत्राबद्दल मला असं माहीत होत गेलं आणि तेव्हापासून जी आवड निर्माण झाली तर मग त्याच्यामुळेच मी CETला चांगला स्कोअर होता तरीसुद्धा मी आर्ट्सला ॲडमिशन घेतलं आणि मग डिग्रीपासून माझा ॲक्च्युअल स्टडी सुरू झाला.
हं. हं. हं.
सेकंड इयरला असताना मी एक ऑनलाईन क्लाससुद्धा जॉईन केला होता आणि त्याच्या थ्रू मग स्टडी सुरू झाला. आणि दरम्यानच्या काळामध्ये बऱ्याच म्हणजे ग्रुप A, B, C तिन्हीसुद्धा मी प्री मेन्सला होतो, जवळपास सर्वच परीक्षांना होतो. आणि मेन मला वाटतं की याच्यामध्ये आपण जे शालेय पुस्तक आहे स्टेट बोर्डचे, तिथपासून हा प्रवास सुरू होतो आणि मोठे जे रेफरन्स बुक आहेत 500-1000 पानांचे, तो जे ग्रास्पिंग जे आहे ती क्षमता, मला वाटतं ती विकसित करणे याच्यामध्ये गरजेचं असतं.
हं, हं. हं, हं. हं.
मॅडम, मला फायनान्शियल अडचणी खूप मोठ्या प्रमाणात आल्या. म्हणजे घरी एकदमच म्हणजे इन्कम सोर्स काही नव्हता आणि सगळं जाणंच होतं.
हं.
कारण की कोविडच्या नंतर 22-23 नंतर मी पुण्याला गेलो होतो. मग माझा पण खर्च आणि म्हणजे असं सगळी अडचण होती आणि मग ते आईच्या शिलाई कामवरतीच बऱ्यापैकी आमचा खर्च चालायचा आणि फायनान्शियल अडचण मग दरम्यानच्या काळात कर्ज पण घेतली आणि म्हणजे एक परिस्थिती अशी आली होती की म्हणजे काहीच पैसे शिल्लक नव्हते, कारण आईचं ते कामसुद्धा बंद झालं होतं आणि मग शेती आमची जी 1च एकर होती ती सुद्धा विकली होती.
हं. हं.
मग इतक्या म्हणजे तो घरच्यांना सुद्धा एक खूप मोठा विश्वास होता की त्यांनी जो इन्कम सोर्स म्हणजे तेवढीच 1 एकर शेती तेवढी सुद्धा विकली होती आणि त्याच्यामुळे फायनान्शियल अडचण एक महत्त्वाची होती.
हं.
आणि दुसरी म्हणजे एक मानसिक स्टॅबिलिटी, कारण की काय होतं स्पर्धा परीक्षेमध्ये की आपण दिवसभर लायब्ररीमध्ये अभ्यास करत असतो आणि त्याच्यामुळे कुठेतरी एक स्टॅग्नेशन येत असतं किंवा आपण कोणासोबत बोलत नाही दिवसभर.
हं.
मग त्याच्यामुळे ते एक शांतता ठेवणं ते सुद्धा एक खूप मोठं चॅलेंज असतं.
हं.
मला वाटतं की फायनान्शियल जी अडचण आहे ही माझ्यासमोर खूप मोठी होती आणि त्याच्या थ्रू मग हे स्पर्धा परीक्षेचे जे आहेत बाय डिफॉल्ट येणाऱ्या अडचणी त्या तर आहेतच.
हं, हं, हं. आणि ह्या अडचणीवर मात करून तुम्ही आज हे पद मिळवलेलं आहे. तर हे असं म्हणजे हे सगळ्या अडचणी येत होत्या, अभ्यास चालू होता, पण काय असतं ना, खूप वर्ष यामध्ये घालवावी लागतात. तर असा कोणता क्षण आला का, की असं वाटलं आता बास, कोणती तरी नोकरी करावी न शांत बसावं, असं झालं?
मॅडम, खूप वेळा वाटलं, कारण की ॲक्चुअली तेच म्हणजे फायनान्शियल प्रॉब्लेम्समुळं मी ज्यावेळेस डिग्रीला होतो त्यावेळेसुद्धा मी सर्च करायचो की आपल्याला साधी क्लर्कची नोकरी किंवा तीसुद्धा मिळाली तर सुद्धा मग मी ती नोकरी सांभाळून अभ्यास करेल अशा प्रकारचा. पण नंतरून मग मी माझा स्टडी कंटिन्यू ठेवला, कारण घरच्यांचा सपोर्ट खूप होता.
हं.
आणि एकदा मध्यंतरी म्हणजे ह्याच मेन्सच्या अगोदर मला एक परिस्थिती आली होती की खूपच अडचण आली होती आणि त्यावेळेस मी स्वतःचा एक छोटा क्लास सुरू करण्याचा विचार केला होता. नंतर माझे जे मेंटर्स आहेत, गुरुजन आहेत, त्यांनी मला सपोर्ट केला आणि मग म्हणजे पवार मॅडम आहेत खूप चांगल्या. तर मग त्यांनी त्या काय करायच्या की आम्हाला महिन्याला म्हणजे माझा भाऊ पण आणि मी पण महिन्याला 3-4 हजार रुपये पाठवायच्या.
हं.
म्हणजे त्यांनी काय व्हायचं, आमचा मेसचा खर्चसुद्धा असं भागून जायचा.
हं.
त्याच्यामुळे असे चांगले लोक भेटत गेले आणि मग असा प्रवास त्याला मदत होत गेली.
हं, हं, आणि हे स्टडी करताना तुम्ही तुमचं टाइम टेबल कसं ठेवलं होतं? कोणाकोणाचं मार्गदर्शन घेत होतात? कोणकोणती पुस्तकं तुम्ही वापरलीत यासाठी?
हो, मी टाईम टेबल सांगतो मॅडम. मी सकाळी 8च्या आसपास आम्ही लायब्ररीमध्ये जायचो. त्याच्यानंतर एक 10पर्यंत एक स्लॉट करायचो आणि त्याच्यानंतर मग 10च्या आसपास नाश्ता वगैरे केला, की मग परत 1पर्यंत आम्ही बसायचो आणि मग जेवण वगैरे करून आल्यानंतर परत मग म्हणजे 2 ते 5 असं चालायचं. मग चहाची एक मला सवय आहे. त्याच्यामुळे मी 1 तासभर तो ब्रेक घ्यायचो. त्याच्यानंतर मग जेवणापर्यंत आणि मेन्सच्या कालावधीमध्ये आम्ही म्हणजे 1-1:30 वाजेपर्यंत सुद्धा म्हणजे डिस्कशन करायचो. कारण की तो डिस्कशनचा मेन्सचा जो कालावधी आहे, तो खूपच क्रिटिकल फेज असतो. त्याच्यामुळे मेन्सच्या कालावधीमध्ये आम्ही स्टडी टाईम वाढवला होता. अशा प्रकारे स्टडीचं शेड्यूल होतं आणि त्याचा अभ्यासक्रम म्हटलं तर जो MPSC राज्यसेवा कमिशनने जे सिलेबस दिलेला आहे, त्यानुसार स्टडी करायचं म्हटलं तर सगळ्यात प्रथम स्टेट बोर्डचे जे पुस्तक आहेत, शालेय पुस्तके, त्याच्यावरती पकड असावी लागते. तिथे जर कन्सेप्च्युअल अंडरस्टँडिंग असली, तर मग मोठे पुस्तक वाचायला काही वाटत नाही. आणि माझं अकॅडमिक्स चांगलं होतं, त्याच्यामुळे मला ती बेसिक जी समज होती ती खूप चांगल्या प्रकारे होती. त्याच्यामुळे मी बऱ्याच पुस्तकांवरती डायरेक्ट जम्प केली आणि ते मग ते एक सुरू झालं आणि रेफरन्स बुक त्याच्यामध्ये कमांड आणण्यासाठी काय होतं की लवकर कमांड येत नाही. कारण की इतके पुस्तक, सपोज एक पुस्तक आहे, त्याचं एम लक्ष्मीकांत नावाचं पुस्तक आहे, त्या लेखकाने लिहिलेलं. तर ते जवळपास 800 पानांचं पुस्तक आहे. मग असं एक विषयाचं आहे, असे भरपूर म्हणजे 7 ते 8 विषय आहेत. मग ते सगळे कमांड आणणं, त्याच्यासाठी मी रिव्हिजनची खूप चांगली स्ट्रॅटेजी वापरायचो. त्यासाठी रिव्हिजन म्हणजे एक आत्ता एक विषय वाचला तर मग 15 दिवसांनी त्याची दुसरी रिडिंग, मग 8 दिवसांनी किंवा मला ज्यावेळेस वाटेल मी विसरायला लागलो, तर मग ते पाठीमागचे मी प्रश्न बघायचो, ते सोडून बघायचो. जर सुटले नाही तर मग असं समजायचं की आपला तिथे अभ्यास कमी पडला. मग तिथे परत रिव्हिजन देणं. मग असं ही एक स्टडीची स्ट्रॅटेजी होती. आणि अभ्यास पद्धत म्हणलं तर मी लिहून बऱ्यापैकी करायचो. कारण की आपण एकदा लिहितो म्हणजे असं म्हणलं जातं की 3 वेळेस वाचणं होतं. कारण की आपण लिहिताना पण मनात म्हणत जातो.
हो.
फॅक्ट्स जे आहेत ते मी तसं लिहून असं करायचो.
आणि आता तुम्ही ज्या पदावर आहात तर त्या पदावर तुमचं काम काय असतं आणि कशा प्रकारे ते काम चालतं?
आत्ता सध्या मॅडम मी ग्रुप सीच्या टॅक्स असिस्टंट या पदावरती आहे आणि आता माझी निवड जी झालेली आहे ते सहाय्यक प्रकल्प अधिकारी शिक्षण या पदावरती आहे. सहाय्यक प्रकल्प अधिकारी हे पद जे आहे ती आदिवासी आयुक्तालय ह्याच्या अंतर्गत येतं. म्हणजे जे आदिवासी लोकसंख्या ज्या भागामध्ये जास्त आहे, तर तिथला जो विकास करण्याचा एक प्लॅन बनवलेला असतो गव्हर्नमेंटने, तर तो स्पेशल ITDP या प्रोग्राम अंतर्गत तो चालतो आणि त्याच्या अंतर्गत असणारं शिक्षण हा एक सेपरेट विभाग आहे. त्याच्या अंतर्गत शाळा किंवा वसतिगृह, आश्रमशाळा अशा प्रकारे म्हणजे शैक्षणिक क्षेत्राशी संबंधित ही जॉब आहे.
या पदावर तुमची निवड झाली. मग तेव्हापासून तुम्हाला काही प्रशिक्षण देण्यात आलं होतं का आधी?
मॅडम, आता सध्या आमचा रिझल्ट लागलेला आहे आणि आता आमचं प्रशिक्षण हे एप्रिलपासून किंवा मेपासून सुरू होण्याचे चान्सेस आहेत.
मग आत्ता तुम्ही काय करता म्हणालात?
आता मी टॅक्स असिस्टंट या पदावरती माझी 2024 साली 23च्या जाहिरातीमध्ये आता 25 साली निवड झाली होती. मग त्या पदावरती आता मी ते कंटिन्यू केलं आहे आणि ते पद म्हणजे जॉईन होतो मी आणि ते करता करताच ही दुसरी एक्झाम मी क्रॅक केली होती.
हं, हं. हं. अच्छा. मग आत्ता तुम्ही ज्या पदावर आहात त्यामध्ये कसं काम चालतं? काय काम चालू असतं तुमचं?
आता मी टॅक्स असिस्टंट हे GST जो विभाग आहे राज्याचा, जो कर संकलनाचा भाग आहे, तर त्या विभागांतर्गत मी कार्यरत आहे आणि GST टॅक्सशी संबंधित आहे.
हं.
मुख्यतः कर गोळा करणं किंवा मग जे डीलर्स आहेत किंवा व्यापारी आहेत त्यांच्या अडचणी जाणून घेणं आणि त्यांना आपल्या पातळीवरती सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करणं, अशा प्रकारचं कामाचं स्वरूप आहे.
अच्छा. आणि आता सध्या काय-काय टॅक्सच्या योजना आहेत?
आत्ता GSTच्या संबंधित आहे. GSTचे रिफॉर्म्स आता झालेले आहेत आणि त्याच्या अनुषंगाने म्हणजे ग्राहकांना जास्तीत जास्त फायदा पोहोचवण्याच्या उद्देशाने हे काम सुरू आहे सध्या.
हं, हं. हं, हं, हं. एका पदावर होतात आणि त्याच्यानंतरही तुम्ही परीक्षा देत होतात. त्यामुळे तुम्ही आता सहाय्यक प्रकल्प अधिकारी म्हणून तुमची निवड झालेली आहे. तर मग हे दोन्ही कसं मॅनेज?
हे जे ओव्हरलॅपिंग झालं, हे मला मुख्यत्वे इंटरव्ह्यूच्या काळामध्ये जाणवलं आणि त्यावेळेस मी म्हणजे जॉबचा टायमिंग 9:45 ते 6:15 इतका आहे.
हं. हं.
मग त्याच्या अगोदर लवकर उठून किंवा मग संध्याकाळी रूमवरती गेल्यानंतर अशा प्रकारे मी पॅरलली अभ्यास करत होतो आणि सोबत एक स्मार्ट टेक्निक म्हणून म्हणजे सेल्फ करण्यापेक्षा डिस्कशनचा सोर्स वापरत होतो.
हं.
म्हणजे माझा एक मित्र पुण्यामध्ये होता, तर मग आम्ही कॉलवरती ते डिस्कस करत होतो.
हं.
म्हणजे तो टायमिंग पण वाचत होता आणि प्रोडक्टिव्ह अभ्यास पण होत होता.
हं, हं.
आणि मग इंटरव्ह्यूच्या आधी मी काही दिवस एक 10 दिवस आधी मी सुट्टी घेतली होती. मग अशा प्रकारे मी हे केलं होतं.
हं. बऱ्याचदा काय होतं ना, जे स्पर्धा परीक्षा देतात ते परीक्षा पास करतात पण इंटरव्ह्यूमध्ये घाबरतात आणि इंटरव्ह्यूमध्ये त्यांना मग यश मिळत नाही. तर मग अशा वेळी कशी तयारी करायची असते?
हो मॅडम, नक्कीच मुलाखतीचा जो टप्पा आहे तो खूपच महत्त्वाचा आहे. कारण की हाच जो टप्पा आहे हा डिसायडिंग फॅक्टर आहे. याच्यामध्ये म्हणजे मला पण सुरुवातीला अडचण झाली, कारण की मी ज्यावेळेस मॉक इंटरव्ह्यू, प्रॅक्टिसचे इंटरव्ह्यू ज्यावेळेस दिले, त्यावेळेस म्हणजे सरांनी प्रश्न विचारला तर मला म्हणजे उत्तर जरी माहीत असेल तर सुद्धा काय कॉन्फिडन्स नव्हता.
हं. हं.
त्याच्यामुळे मी उत्तर द्यायला घाबरत होतो. आणि जसं-जसं मग माझा अभ्यास झाला आणि म्हणजे मला असं जाणवलं, मी स्वतःच्या तयारीवरून मला असं इनपुट्स मिळाले की जसा माझा अभ्यास झाला किंवा मी स्वतःची पर्सनॅलिटीचा अभ्यास केला किंवा माझं जे इकॉनॉमिक्स स्पेशल होता त्याच्यामुळे मी इकॉनॉमिक्सचा अभ्यास केला.
हं, हं.
जसं मला नॉलेज वाढत गेलं तसं मला कॉन्फिडन्स वाढला आणि ज्यावेळेस आपल्याकडे कॉन्फिडन्स असतो त्यावेळेस आपण मुलाखतीमध्ये खूप चांगल्या प्रकारे उत्तर देऊ शकतो.
हं.
दुसरं एक होतं की मॉक इंटरव्ह्यू जे आपण देतो, जे क्लासेसचे असतात आणि जो आयोगाचा MPSC आयोगाचा जो इंटरव्ह्यू असतो, याच्यामध्ये खूप जास्त फरक पडतो.
हं.
कारण की मॉक इंटरव्ह्यू प्रेडिक्टिव्ह असतो. आपल्याला माहीत असतं इकॉनॉमिक्सवर प्रश्न विचारणार आहे.
हं, हं.
आता माझा जो मॉक आणि ॲक्चुअल झाला तो खूपच वेगळा होता.
हं.
म्हणजे मला ॲक्चुअल इंटरव्ह्यूमध्ये पोलीस क्षेत्रावरती खूप जास्त प्रश्न विचारण्यात आले होते आणि जो की माझ्या तयारीचा तो अ, अ, भाग नव्हता किंवा थोडासा आउट ऑफ बॉक्स होता.
हं, हं.
तरी सुद्धा त्या परिस्थितीमध्ये आपण जे जनरल नॉलेज घेतो, आपण सर्वसामान्य तयारीच्या परिस्थितीमध्ये, मग त्या नॉलेजचा इथे उपयोग होतो. मला वाटतं की मुलाखतीमध्ये कॉन्फिडन्स हीच एक महत्त्वाची की आहे.
हं, हं, हं. आणि सर, बऱ्याचदा काय होतं ना, आपण जेव्हा हे सगळं करत असतो किंवा स्पर्धा परीक्षांची तयारी करत असतो, तेव्हा आपलं असं होतं की मन डायव्हर्ट होतं कधी-कधी एखाद्या गोष्टीमुळे.
मॅडम, असं होतं, म्हणजे बऱ्याच वेळा होतं. बरेच फॅक्टर्स असतात याच्यामध्ये.
हं.
तरीसुद्धा म्हणजे आपण ज्या ध्येयासाठी किंवा ज्या गोष्टीसाठी आपण आपले तरुणाईचे जे इतके क्रिटिकल वर्ष देणार आहोत, त्यासाठी आपण डेडिकेशनने राहायला पाहिजे.
हं.
कारण की आता जर म्हणलं माझं मी पुण्यामध्ये होतो आणि आम्हाला म्हणजे कोण पुण्याला कोण बघायला वगैरे कोण नसेल, तरीसुद्धा मग आपला अभ्यास करणं, आपण कशासाठी आलोय आणि घरच्यांनी कसे आपल्याला पैसे पाठवतात किंवा कसा सपोर्ट सुरू आहे.
हं.
मग त्यांचा एकदा चेहरा डोळ्यासमोर आला की मला वाटतं की हे सगळे डिस्ट्रॅक्शन्स हे दूर होतात. आणि जरी कधी डिमोटिव्हेटेड फील झालं, तरीसुद्धा मग मला वाटतं की हाच एक एनर्जी सोर्स आहे, की बस म्हणजे घरच्यांनी आपल्यासाठी केलं इतकं, तर मग आपलं पण कर्तव्य बनतं आणि जर आपण यूथ मध्येच नाही करणार, तर मग नंतर चान्स नाही असं.
हं. हं, हं, हं. आणि बऱ्याचदा काय होतं, शालेय वयात किंवा शाळेमध्ये असताना आपल्याला एखाद्या विषयाची भीती वाटते. गणित असेल, इंग्लिश असेल, तर तुम्हाला कोणत्या विषयाची अशी भीती होती का मनात?
मॅडम, भीती अशी नव्हती, परंतु माझा एक विषय जरा वीक होता किंवा मला त्याला मार्क्स येत नव्हते.
हं, हं.
तो म्हणजे इतिहास विषय होता, की म्हणजे तो मला आवडतो, नक्कीच आवडतो.
हं.
परंतु तिथे मला मार्क्स येत नव्हते किंवा त्याचे काही कारणं असू शकतात. तर मग मी तिथे काय करायचो, की सपोज माझं पॉलिटी किंवा इकॉनॉमिक्स हे स्ट्राँग सब्जेक्ट आहे.
हं, हं.
तर मी त्याला अजून तिथे मार्क्स कसे जाणार नाही, ते स्ट्राँगेस्ट बनवायचो आणि इतिहास जो आहे तिथे डॅमेज कंट्रोल कसं होईल, अशा पद्धतीने मी एक ठेवायचो.
हां. हं. हं.
म्हणजे तिथे एक ऑप्टिमम मार्क घ्यायचे आणि जे बाकीचे विषय आहेत त्याला मग आउटस्टँडिंग मार्क घ्यायचे. अशी स्ट्रॅटेजी मी ठेवली होती.
हं, हं. आणि तुम्ही इकॉनॉमिक्स स्पेशल घेतला होता, असं का बरं?
मॅडम, मी 12वीला सायन्समध्ये होतो. तो म्हणजे सायन्स एक टेक्निकल फील्ड आहे आणि त्याच्यानंतर मी पूर्णपणे कला शाखेमध्ये आलो होतो आणि त्याच्यामुळे इतिहास, भूगोल, पॉलिटी यांसारखे विषय याच्यामध्ये होते आणि तुलनेने एक टेक्निकल सब्जेक्ट मला इकॉनॉमिक्स वाटला होता.
हो. हं.
त्याच्यामुळे मी इकॉनॉमिक्सचा हा सब्जेक्ट घेतला होता आणि दुसरा एक याच्यामध्ये मुद्दा हा होता, की इकॉनॉमिक्सच्या पुढे जाऊन स्पर्धा परीक्षेमध्ये सुद्धा खूप चांगल्या संधी आहेत. जसं की MA economics केलं तर इंडियन इकॉनॉमिक सर्व्हिसेस नावाची एक UPSCची UPSC exam घेते. तर मग तो त्या पदाचा सुद्धा चान्स मला ओपन होतो.
हं.
त्याच्यामुळे मी इकॉनॉमिक्स हा स्पेशल सब्जेक्ट घेतला.
हं, हं. अच्छा. आणि सर, आता जसं तुम्ही आता एका पदावर आहात, तरी पण तुम्ही अभ्यास करून आता दुसरं पद मिळवलंत, तर पुढेही असंच अभ्यास करून पुढे जाण्याची तयारी आहे की आता थांबायचंय?
नाही मॅडम, सध्या मी म्हणजे अभ्यास तर कंटिन्यू करणारच आहे.
हं.
कारण की UPSC exam देण्याची माझी इच्छा आहे. म्हणजे मला सुरुवातीला मी स्पर्धा परीक्षा येण्याचं मोटिव्हच ते होतं. पण मी स्पर्धा परीक्षा म्हणजे परिस्थितीच्या अनुषंगाने मी MPSCकडे वळालो होतो.
हं.
पण UPSC देणार आहे मी आणि मला वाटतं की माझ्याकडे एज पण आता 24 आहे.
हं.
तर मग मी म्हणजे करू शकतो, अजून एज आहे.
हं.
मग मी तयारी सुरू ठेवणार आहे सध्या.
अच्छा. आणि सर, आज आपले अनेक यूथ आपल्याला ऐकता आहेत आणि अनेक प्रश्न त्यांच्या मनामध्ये असतील की जसं की आता त्यांना अनेक प्रश्नांचं उत्तर मिळालंच असेल, पण बऱ्याचदा ते खचून जातात. कारण तुमचं कसं झालं, पहिल्या इंटरव्ह्यूमध्ये तुम्ही पास झाला होता, तसं मुलांचं होत नाही आणि ते खचून जातात. तर अशा मुलांना काय सांगाल आज?
मॅडम, मला वाटतं की याच्यामध्ये स्पर्धा परीक्षेमध्ये संयम नावाचं जे आहे ते खूप महत्त्वाचं आहे.
हं.
कारण की आपण जर सपोज एका परीक्षेसाठी प्रीलिम्स, मेन्स आणि इंटरव्ह्यू 3 फेज असतात आणि कोणत्याही फेजमधून जर बाहेर पडलो तर आपल्याला परत ते करणंच आहे आणि एक जर प्रोसिजर म्हणलं तर सध्या ती 1.5 वर्षापर्यंत चालते.
हं. हं.
मग परत ते 1.5 वर्ष तयारी करणं आहे. मग असं होतं आणि आता मी पण 2022च्या पण मेन्सला होतो, 23च्या आणि हे माझं सिलेक्शन 24च्या मेन्सला आणि पहिल्याच इंटरव्ह्यूला झालं आहे.
हं.
पण मग जे 2 वर्ष मी मेन्सला किंवा इंटरव्ह्यूला नव्हतो, तर मग त्यावेळेस सुद्धा की पेशन्स ठेवणं आणि स्वतःवरती विश्वास असणं, मला वाटतं की ह्या 2 गोष्टी आहेत.
हं.
आपण खचतो त्याच कारणामुळं, कारण की आपला कालांतराने विश्वास स्वतःवरचा कमी होत चालतो आणि सेल्फ डाऊट वाढत जातो की आपलं होतंय की नाही, काय होतंय. तर मग आपण काहीतरी आपल्याकडे काहीतरी आहेत, ते गुण आहेत, त्याच्यामुळेच आपण इथपर्यंत आलोय.
हं.
प्रिलिम्स आलोय, मेन्सला आलोय आणि संयम ठेवणं खूप गरजेचं आहे. आणि दुसरं एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपले जे हॉबीज आहेत.
हं.
आता मला कविता लिहिण्याचा एक छंद होता, त्याच्यामुळे मी कविता लिहायचो आणि मग ते मला त्याच्यातून एक स्वतःचं माइंड पण फ्री व्हायचं.
अरे वाह! हं.
हे सुद्धा म्हणजे आपलं हॉबी जपणं पण सुद्धा याच्यामध्ये खूप महत्त्वाचं आहे.
हं.
आणि तिसरं म्हणजे जे आपले जवळचे व्यक्ती आहेत त्यांच्याशी मनमोकळ्या दिवसातून 1 तास तरी गप्पा मारणं खूप महत्त्वाचं आहे. घरच्यांशी असू द्या किंवा मित्रमैत्रिणींशी. कारण की दिवसभर ते फ्रस्ट्रेशन खूप डेंजर असतं आणि कुठेतरी त्याला एक वाट मोकळी करून देणं खूप गरजेचं असतं. त्याच्यामुळे मला वाटतं की ह्या 2-3 गोष्टी केल्या पाहिजे.
हं. आणि खरं म्हणजे सर, कॉलेजमध्ये असताना कॉलेज लाईफ एन्जॉय करणं असं सगळ्यांचं इच्छा असते. तर मग तुम्ही काही कॉलेज लाईफ एन्जॉय केलीत का?
मॅडम, नक्कीच म्हणजे कॉलेज लाईफ एन्जॉय केली पाहिजे. ॲक्चुअली आमच्या वेळेस कोविड होता.
हं.
त्याच्यामुळे आमची जी पहिली एक्झाम झाली फर्स्ट इयरची आणि लास्ट इयरची लास्ट एक्झाम, तीच आमची फक्त ऑफलाईन झाली.
हं.
बाकी सगळं ऑनलाईन झालं. आणि त्यावेळेस मला कॉलेज करता आलं नाही. आणि मग ज्यावेळेस 11वी-12वीला होतो, तर त्यावेळेस मी कॉलेज लाईफ पण एन्जॉय केली आणि CETचा वगैरे अभ्यास पण खूप चांगल्या प्रकारे केला होता.
हं, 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 हं. काही स्वप्न आहेत का जे राहून गेलेत, की लहानपणी किंवा कॉलेजमध्ये करायला पाहिजे होते किंवा पूर्ण करायला पाहिजे होते पण झाले नाही, असे काही गोष्टी राहून गेल्यात?
हं, हं. एक आहे की मला स्पोर्ट्स ची आवड आहे. म्हणजे बॅडमिंटन मला खेळायला खूप जास्त आवडतं. पण ते मला तितकासा टाईम त्या गोष्टीला देता आला नाही.
हं. हं, हं.
आणि आता वेळ मिळेल तसं आम्ही खेळतो म्हणजे आणि तेच एक म्हणजे जितकं त्या क्षेत्राला द्यायला पाहिजे होतं, तितकं मला देता आलं नाही.
हं. आणि तुम्ही जसं म्हणालात, की तुम्हाला कविता लिहिण्याची आवड आहे, तर ती कशी निर्माण झाली?
मॅडम, मला वाचनाची म्हणजे सुरुवातीपासून मी सांगितलं की न्यूजपेपर रीडिंगची आवड होती किंवा बाकीचे पण पुस्तकं घरी होते.
हं.
त्याच्यामुळे तो जो एक साठा होता नॉलेजचा, तर तो एक आणि शब्दसंग्रह निर्माण झाला होता.
हं.
आणि आपण मी जसं म्हणलं की एक कुठेतरी एक वाट मोकळी करून देण्याची गरज असते. मग काही लोकांचं चित्रकलेतून होतं किंवा मग ते व्यंगचित्रे काढतात.
हं.
तर मग माझे जे भावना आहेत किंवा जे आहेत माझे मतं, तर मग कवितेच्या माध्यमातून ते व्यक्त व्हायचो आणि इनोव्हेटिव्ह पद्धतीने ते व्हायचं आणि ते मी मित्रांना वगैरे दाखवल्या, तर मग त्यांना पण आवडायचं आणि मग ते अशी ती आवड निर्माण होत गेली मला.
हं. आणि मुख्यतः विषय काय होते कवितेचे तुमच्या?
कवितेचे सगळ्याच प्रकारचे होते म्हणजे मैत्रीवरती पण आणि सामाजिक परिस्थितीवरती पण आणि काही कधीतरी फ्रस्ट्रेशन वगैरे आलं तर मग तसं पण असं सगळ्याच पद्धतीचं.
हं, हं. तर सर, जसं की तुम्ही वाचनही खूप केलेलं आहे, तर आवडते लेखक कोण आहेत तुमचे?
कवितेचं मॅडम बहिणाबाई चौधरी या ज्या आहेत खानदेशातील खूप प्रसिद्ध कवयित्री होत्या.
हं.
तर त्यांचे कविता मला खूप जास्त आवडतात.
हं, हं.
मन वडाय वडाय त्यांची कविता आहे किंवा आहे त्यांच्या बहिणाबाईंच्या कविता.
हं.
आणि त्यांचं कसं होतं की त्यांनी स्वतः त्या ज्या हयात होत्या त्यावेळेस त्यांचा कविता संग्रह प्रकाशित झालेला नव्हता.
हं.
नंतरून प्रक्रियात्रींनी त्यांचा कविता संग्रह प्रकाशित केला होता.
हं.
आणि त्यांचं जे जीवन होतं ते खूप सर्वसाधारण आणि ग्रामीण भागावरती रिअलिस्टिक त्यांनी कविता लिहिलेल्या आहेत. त्यामुळे ते खूप भावतं मला त्यांचं लेखन.
हं, हं, हं. आणि सर, आता पुढे काय-काय करायचंय? काय-काय पुढचे तुमचे स्वप्न आहेत? काय फ्युचर प्लॅनिंग्स आहेत?
सध्या मॅडम सध्याचं मला आता मला ट्रेनिंगची खूप जास्त उत्सुकता आहे.
हं, हं, हं.
कधी ट्रेनिंग सुरू होते आणि कधी एकदा आम्ही त्या फेजमध्ये एंटर करतोय.
हं.
आणि त्याच्यानंतर मला जो जॉब आहे, मला हे पद खूपच जास्त आवडतंय. कारण की म्हणजे एक आपला एक दृष्टिकोन असतो आयुष्याचा, एक गोल असतो की आपल्याला काय करायचं आहे. तसं मग माझा एक ह्युमॅनिस्टिक दृष्टिकोन आहे. तर मग जे आदिवासी जर बघितलं तर त्यांचं लिटरसी रेट खूपच कमी आहे आणि त्या भागामध्ये मला शिक्षण क्षेत्रामध्ये काम करण्याची संधी मिळते.
तर मला वाटतं की ही खूप मोठी संधी आहे माझ्यासाठी आणि मी ते कशाप्रकारे डील करतोय आणि खूप कसं चांगलं काम करू शकतोय, यासाठी माझे पुढचे प्रयत्न राहतील आणि पॅरलली मी जॉबच्या व्यतिरिक्त माझं जे वाचन आहे किंवा अभ्यास आहे तो मी सुरू ठेवील.
हं, हं, हं. आई-वडिलांसाठी काय स्वप्न आहेत?
आई-वडिलांचं स्वप्न हेच होतं की मी अधिकारी व्हावं आणि ॲक्चुअली वडिलांचंच ते स्वप्न होतं की त्यांना पण अधिकारी व्हायचं होतं किंवा असं चांगल्या पदावरती काम करायचं होतं.
हं.
पण परिस्थितीमुळं किंवा काही फॅक्टर्समुळे त्यांना ते झालं नाही. मग त्यांनी ते स्वप्न आमच्यात बघितलं होतं आणि मी ते पूर्ण केलं. त्याच्यामुळे त्यांनी ते तर आता सध्या खूपच जास्त खुश आहेत आणि त्यांनी यापुढे म्हणजे मी चांगलं काम करावं अशीच मला वाटतं त्यांची त्यांची अपेक्षा असेल आणि ते मी नक्कीच पूर्ण करेल.
नक्कीच आणि तुम्ही ते करत आला आहात त्यांच्या स्वप्नांना पूर्ण. आणि तुम्ही जसं म्हणालात, की आता तुम्हाला ट्रेनिंगची उत्सुकता आहे, तर ही ट्रेनिंग साधारण किती दिवस असणार आहे?
प्रोबेशन पिरियड मॅडम 2 वर्षांचा असतो. त्याच्यानंतर सेपरेट चार्ज दिला जातो आणि दरम्यानच्या काळातसुद्धा म्हणजे अटॅचमेंट्स असतात, जसे आर्मी अटॅचमेंट असेल आणि काही कालावधीमध्ये स्वतंत्र कारभारसुद्धा दिला जातो आणि प्रोबेशन नंतर मग आपल्याकडे सेपरेट एक परमनंट चार्ज मिळतो.
हं, हं, हं. सर, तुमची एखादी कविता ऐकायला आम्हाला नक्कीच आवडेल. तर आज एखादी कविता रेडिओवर.
हां, मी एक मोटिव्हेशनची एक कविता लिहिली होती की मी म्हणतो ते लिरिक्स, तुझीच तू साथ दे, तूच पाठी थाप दे, नको मारू हाक आता, तू तुझ्याच हातात हात दे.
वाह!
एवढीच स्वतःची साथ दे, मनास तुझ्या उक्ती दे, इतकीच ईश्वरा शक्ती दे, इतकीच ईश्वरा शक्ती दे. रच भक्कम तूच बुनियाद, कष्टाला तुझ्या तृप्ती दे. म्हणजे कष्टाला सुद्धा समाधान वाटलं पाहिजे, इतकी तृप्ती दे.
हं.
इतकीच ईश्वरा शक्ती दे, इतकीच ईश्वरा शक्ती दे.
वाह!
अशा प्रकारची ही एक कविता होती आणि ती मी स्वतःलाच मोटिवेशन देण्यासाठी मी लिहिली होती त्यावेळेस आणि झाली होती.
नक्कीच, नक्कीच. आणि सर, सगळ्यांना एक अभिमान आहे कारण तुम्ही अहिल्यानगर जिल्ह्यातले आहात. त्यामुळे एक अभिमानाचा तुरा आमच्या नगरकरांच्या पण डोक्यावर मिरवतो आहे आणि तुम्ही असेच पुढे जा, खूप खूप पुढे जा आणि तुमच्या पुढच्या सगळ्या कालावधीसाठी, कामासाठी आणि तुम्ही तुमच्या शिक्षणासाठी देखील आमच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you so much madam आणि स्नेहालय परिवाराचे सुद्धा खूप खूप आभार.
मंडळी, आत्ताच आपण Pratik Nikam यांच्याशी गप्पा मारलेल्या आहेत. सहाय्यक प्रकल्प अधिकारी म्हणून त्यांची निवड कशी झाली, MPSC परीक्षा त्यांनी कशी उत्तीर्ण केली, हे सगळं जाणून घेतलंय. आता वेळ झाली आहे तुमचा निरोप घेण्याची. पुन्हा भेटूया नगर डायरी या शोमध्ये, त्यामुळे कुठेही जाऊ नका. ऐकत रहा Radio Nagar 90.4 FM, आवाज तुमचा.